राजकारणाचं एक वैशिष्ट्य आहे, ते कधीच थांबत नाही, ते कायम चालतच असतं. सध्या राज्यात कुरघोडीचं राजकारण सुरू आहे, अर्थात ते कायमचंच असतं. बुधवारी म्हणजेच 5 फेब्रुवारी रोजी बीडमधील कुमठेफळ जलसिंचन प्रकल्पाच्या निमित्तानं एकत्र आलेले राजकारणी आणि व्यासपीठावर झालेली त्यांची भाषणं ही राजकारणात सुरू असणाऱ्या कुरघोडीचं ताजंतवानं उदाहरण आहे असं म्हणावं लागेल. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर वादापासून लांब राहिलेल्या पंकजा मुंडे आणि वाद अंगावर घेणारे सुरेश धस यांच्यात व्यासपीठावर झालेली टोलेबाजी हा झाला कुरघोडीचा भाग. पण त्यामध्ये असलेले आणि त्याच्या मागे असलेले राजकारण हाच सध्या राज्यातला महत्त्वाचा विषय आहे. बट त्याची टोलेबाजी तर सोशल मीडियावर चांगलीच व्हायरल झाली, पण त्याचसोबतच राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी देखील मराठवाड्याच्या महत्त्वाच्या मुद्द्यांत हात घातलाय आणि मराठवाड्याच्या भविष्यातील व्यूहरचना काय असतील यावरचं विशेष भाषण केलंय. एवढंच नाही तर सुरेश धस यांचे कौतुक देखील केलंय. या बैठकीत सर्वात महत्त्वाचे आणि गाजलेले ते 5 मुद्दे कोणते आहेत तेच पाहूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. उपसा जलसिंचन म्हणजे धरणातलं पाणी उचलायचं आणि उंचावरच्या भूभागावर घेऊन जायचं. मराठवाड्यातील उपसा जलसिंचन प्रकल्पाच्या उद्घाटनासाठी राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांसमोरच गाजलेला या भाषणातला पहिला मुद्दा म्हणजे पंकजा मुंडे म्हणतात, या ठिकाणी एक सैनिकी छावणी होण्याचा प्रस्ताव जॉर्ज फर्नांडिस यांनी मंत्री असताना झाला होता. 19 फेब्रुवारी 2003 ला जॉर्ज फर्नांडिस यांना पत्र दिलं की हे 40-42 गाव आहेत ते माझं गाव आहेत आणि इथं राहणारी माणसं माझ्या जीवाभावाची आहेत, इथं सैनिकी छावणी करू नका, इथं शेतकरी वर्ग जगतो, या जमिनी बागायती असून इथं पाणी येण्यासाठी इथं उपसा सिंचन करा. 2003चं पत्र ज्याचा आवर्जून उल्लेख सुरेश धस यांनी केलाय असं वाक्य पंकजा मुंडेंनी केलं. तर त्यावर सुरेश धस म्हणतात, माझे नडगे फुटले, 400 लोक वरून दगड मारतात आणि एकटाच माणूस फक्त रस्त्यावर होता, तो म्हणजे सुरेश धस. परंतु नंतर या सगळ्यांची मनं मी जिंकली आणि त्यांना पैसे दिले, अजून सुद्धा ते पैसे द्यायचेच आहेत. या कार्यक्रमावेळी गाजलेला दुसरा मुद्दा म्हणजे पंकजा मुंडे भाषण करत असताना त्यांच्या हे लक्षात आलं, जेव्हा आपण विरोधी पक्षनेत्यांचा गौरव करतोय तेव्हा गर्दीतून आपल्याला सर्वाधिक प्रतिसाद मिळतोय. हे पंकजाताईंच्या लक्षात आल्यानंतर त्या करत असलेल्या टीकेचा जोर अजूनच वाढला आणि पंकजाताईंनी धस यांना एका पाठोपाठ एक टोमणे मारले. त्या म्हणतात, अण्णा मी तुम्हाला अण्णा म्हणते पण तुम्ही मला ताईसाहेब म्हणत नाही, पण तरीही आपलं नातं जशास तसं आहे, आपल्यात प्रेमाचं नातं आहेच, इज्जत आम्हीही देतो, असा टोला पंकजा मुंडेंनी लगावला. या कार्यक्रमातला तिसरा मुद्दा म्हणजे यामध्ये सरळ सरळ पंकजाताईंची नाराजी दिसून आली. त्या म्हणतात, आजच्या कार्यक्रमात चर्चा होती की पंकजाताई येणार की नाही, हा तर कार्यक्रम शासनाचा आहे, मग मी का नाही येणार? मी आज तरी शासनात devendra fadnavis, पंकजा मुंडे आणि उपस्थित असलेले राधाकृष्ण विखे पाटील हे मंत्री आहेत, त्यामुळे ते शासनात आहेतच.
त्यामुळे या शेतकऱ्यांच्या भविष्याच्या शासनाच्या कार्यक्रमाला मी येणारच. त्यामुळे इथं कुठे बॅनरमध्ये फोटो आहेत, पत्रिकेमध्ये फोटो आहेत का, माझी कुठे खुर्ची आहे का, यात असल्यात कोणत्याही गोष्टीत मी पडले नाही. पण माझं भाग्य मोठं आहे, मी पण मुख्यमंत्र्यांची लाडकीच वाटते, त्यामुळे मी त्यांच्या हेलिकॉप्टरमधून आले असं वाक्य पंकजाताईंनी भर सभेत बोलून दाखवलं. अर्थातच पंकजा मुंडे या चिडलेले आहेत हे याच्यातून सरळ सरळ दिसत आलं. त्यांच्या चिडण्याला कारणही तसंच होतं. स्थानिक मंत्री असूनही भाजपच्या आमदारांनी त्यांचे फोटो फ्लेक्सवरून वगळले, निमंत्रणाचा सन्मान राखला नाही अशा चर्चा सर्वत्र होत्या. जशी कारणं पंकजा मुंडे यांच्या चिडण्याची आहेत तशीच कारणं सुरेश धस यांच्या चिडण्याची देखील आहेत. आणि याच नाराजीमुळे धस सध्या बीड जिल्ह्यामध्ये मुंडे घराण्याच्या विरोधीचं राजकारण करतायत. आता सुरेश धस नेमके नाराज का? तर त्याचं पहिलं कारण म्हणजे सुरेश धस आष्टीतून भाजपचे उमेदवार होते. विधानसभेला ते आपलं नशीब आजमावत होते. तोपर्यंत पंकजा समर्थक भीमराव धोंडे यांनी निवडणूक लढवली. इतकं कमी की काय, तर धनंजय मुंडे यांच्या सांगण्यावरून राष्ट्रवादीने उमेदवार दिला. धनंजय मुंडे समर्थक बाळासाहेब आष्टीत भाजप विरोधात लढले. त्यामुळे संपूर्ण राज्यभरात या मैत्रीपूर्ण लढतीची चर्चा झाली. धस यांना निवडून न येण्यासाठी मुंडेंनी खेळलेल्या राजकारणामुळे धस यांना फटका बसू शकत होता, पण धस या सगळ्यामधून बचावले. त्यामुळे धस यांचा राग सार्वजनिकरित्या व्यक्त होत नसला तरी धुसफूस मात्र कायम आहे. म्हणून की काय, पालकमंत्री बनलेले अजित पवार हे बीड जिल्ह्याला न्याय देतील का या मुद्द्यावर मुंडे आणि धस हे खुले आम भिडलेत. त्यानंतर गाजलेला चौथा मुद्दा म्हणजे जलसिंचन प्रकल्पाच्या कार्यक्रमात अचानकच बाहुबली चित्रपट चर्चेत आला. धस यांनी देवेंद्र बाहुबली म्हटल्यानंतर पंकजा यांना काय नाव ठेवलंय हे पंकजाताईंना आठवण करून द्यावी लागली. पंकजाताई म्हणतात, नेहमी मला फडणवीस आपल्याबद्दल आदरभाव निर्माण होतो, पण आज मला ममत्व भाव निर्माण होतोय, कारण धस आज तुम्हाला बाहुबली म्हणतायत. काही वर्षांपूर्वी मला शिवगामी म्हणत होते, तर शिवगामी या बाहुबलीच्या आई आहेत, त्यामुळे मला आज तुम्हाला बघताना वेगळाच भाव निर्माण होतोय. बुधवारी धस आणि मुंडे यांच्यात बाहुबली चित्रपटाच्या निमित्ताने सुरू झालेली टोलेबाजी राजकारणातले सगळे हिशोब चुकते करणारी ठरली. गाजलेला पाचवा मुद्दा म्हणजे धस आणि मुंडे यांच्या टोलेबाजीशिवाय अजून एक मुद्दा गाजला, तो म्हणजे मराठवाड्याच्या पाचवीला पुजलेला दुष्काळ. पण आता मराठवाड्याची पुढची पिढी दुष्काळ बघणार नाही असा विश्वास राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या कार्यक्रमात दिला. मराठवाडा दुष्काळग्रस्त राहणार नाही, तो एक इतिहास असेल, भविष्यात सुजलाम सुफलाम मराठवाडा हा आपल्याला पाहायला मिळेल. खरं तर devendra fadnavis यांनी यापूर्वीही असंच म्हटलं होतं. खरं तर मराठवाडा हा महाराष्ट्रातील सर्वाधिक दुष्काळी प्रदेश म्हणून ओळखला जातो. मात्र आता राज्य सरकार मराठवाड्याच्या नशिबी आलेला हा दुष्काळ इतिहास जमा करण्याच्या दिशेने पावले उचलताना दिसतोय. या पार्श्वभूमीवर आमदार सुरेश धस यांच्या आष्टी मतदारसंघातील कुमठेफळ साठवण प्रकल्पाचे लोकार्पण मुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते करण्यात आलं. मुख्यमंत्र्यांनी संपूर्ण मराठवाड्याला दुष्काळ मुक्त करण्यासाठी आणि प्रकल्प राबवणार असल्याचं देखील सांगितलं. म्हणजेच एकूणच सगळे मुद्दे पाहिल्यास साहजिकच आपल्याला पण प्रश्न पडलाय की या बाहुबलीच्या चित्रपटात कटप्पा कोण असेल? हाच प्रश्न धस यांना पत्रकारांनी विचारला असता धस म्हणतात, बीडच्या राजकारणात कटप्पा शोधावा लागेल. आता तो कटप्पा धस यांना कधी भेटेल तेव्हा आपण त्यावर चर्चा करूच, पण या सध्याच्या परिस्थितीवर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.